नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lokseva Academy सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत आहे. मी आप्पा हातनुरे. आज आपण येत्या 2 फेब्रुवारीच्या परीक्षेला 2 फेब्रुवारी 2025 रोजी होणाऱ्या combine गट ब च्या परीक्षेसाठी नेमकं काय केलं पाहिजे, काय स्ट्रॅटेजी ठेवली पाहिजे, म्हणजे जेणेकरून आपण 2 फेब्रुवारीच्या परीक्षेमध्ये यशस्वी होऊ. हे खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. येथे 10 दिवस जे आहेत ते खूप महत्त्वाचे आहेत की ते कसे घालवले पाहिजे, जेणेकरून कसं राहिलं पाहिजे, किती सगळ्यात महत्त्वाचं काय रे, सगळ्यात महत्त्वाचं पॉझिटिव्ह राहा. की सर माझं हेच वाचायचं राहिलेलं आहे, मग तेच राहिलेलं आहे, माझं कसं होईल, तो विषय राहिलेला आहे. इतक्या वर्षापासून आपण अभ्यास केलेला असते आणि आताच रिव्हिजन झालं नाही एखादा विषय, समजा माझं पॉलिटिक्स वाचन झालेलं नाही सर, माझं सायन्सच वाचन झालं नाही, काही फरक पडणार नाही आता वाचन नाही झालं तर. आणि काय रे फरक पडणार नाही म्हणजे जास्त तुमचा असा काय फरक पडत नाही. जिथं तुम्हाला सायन्स माझं यावेळेस रिव्हिजन झालेलं नाही सर, रिव्हिजन इतकं दिवस झालं ठीक आहे, या 10 दिवसात होत असेल तर ठीक आहे, नाही होत असेल टेन्शन घेऊ नका, लोड घेऊ नका. जितकं तुम्ही रिलॅक्स राहाल तेवढा का रे अभ्यास जास्त होतो या 10 दिवसात, नाही तर मग काय रे चलबिचल अवस्था मनाची जास्त होते. लक्षात, मी या सगळ्या गोष्टीवर डिस्कस करणार आहे की नेमकं पॅटर्न कसा असू शकतो किंवा काय काय नेमकं केलं पाहिजे, काय केलं नाही पाहिजे, काही सूचना पण तुम्हाला या ठिकाणी मी देणार आहे. तर या सगळ्या गोष्टी, कारण येथे 10 दिवस आपले खूप कार्य चांगले गेले पाहिजे आणि एनर्जेटिक झाले पाहिजे आणि अभ्यास असा झाला पाहिजे, 10 दिवस वाटलं पाहिजे की अरे सरांनी सांगितलेलं आहे त्या पद्धतीनं आपण गेलं पाहिजे आणि खरे एक प्रत्येक मोमेंट अभ्यासाची एक खरे एनर्जेटिक झाली पाहिजे. असं वाटलं पाहिजे की मी येत्या परीक्षेमध्ये पास होणार आहे, माझा अभ्यास चांगला झालेला आहे. स्वतःला काय फिलिंग करा, स्वतःला वाटलं पाहिजे, गुड फील वाटलं पाहिजे की येत्या परीक्षेमध्ये मी काय बाजी मारणार आहे. नाही नाही, तो 10 वर्ष झाल्यापासून अभ्यास करतोय, अरे त्याला 10 वर्ष लागले हीच वाईट गोष्ट आहे, त्याचा विचार करू नको. नाही मी पहिलाच अटेम्प्ट आहे सर, माझा दुसराच आहे सर, मला हे 11 वर्ष लागले, कोणाला 5 वर्ष, ते कोणाचा कशाला विचार करताय? माझं म्हणणं काय आहे, कोण किती वर्ष करतंय यापेक्षा मी हे 2 फेब्रुवारीची परीक्षा कोणाचे काही वावंगे आपल्या डोक्यामध्ये ठेवण्यापेक्षा, ओके, प्रत्येकाच्या क्षमतेनुसार त्याला ती गोष्ट मिळत असते. पण आपण प्रयत्न करतोय, आपण अभ्यास करतोय आणि आपण चांगला अभ्यास केलेला आहे, ही गुड फिलिंग ठेवणं गरजेचं आहे. आणि निगेटिव्ह ॲक्टिव्हिटीपासून खूप लांब राहा. बरेच असे कार्य समाज त्याला कंटक म्हणतो आपण, ती असतात. अरे चला काहीतरी तुमच्या परीक्षेच्या कालामध्ये काहीतरी प्रश्न विचारणार, सांगा बरं की याचं काय सांग बरं, अरे एवढं येत नाही तुला, अरे त्याच्यापेक्षा आपलं काही येत असते, पण ती परीक्षेत कधीच येत नाही तसे प्रश्न विचारतंय आणि या 10 दिवसामध्ये तुम्हाला काय गार करून सोडतंय. काही अशी कार्यकर्ते असतात, त्यांना माहिती असते की याला काय छोट्या छोट्या गोष्टीला नाराज होत असते आणि ते लगेच काय, अरे एवढं आलं नाही मला यार, माझं कसं होईल, माझा अभ्यासच झाला नाही, यावेळेस होईल का नाही. अरे आपण त्या टाइमला परीक्षा दिलं तर ते नापास होईल, पण तू पास होशील हे 100% खरं आहे. पण तू काय करतो, त्याचं काहीतरी ऐकून अशा निगेटिव्ह ॲक्टिव्हिटीमध्ये येऊन इथून पुढं आशा सोडून टाकतोस. जे पण विद्यार्थी आता करे येत्या 10 दिवसामध्ये आता होणार नाही, पुढची परीक्षा करू, असं ज्या दिवशी तुम्ही ज्या वेळेस करे विचार कराल त्या दिवशी 2 फेब्रुवारीची परीक्षा तुम्ही गमवून बसाल. लक्षात, त्याच्या कुणीही वागू नका. आता काय केलं पाहिजे, कशा पद्धतीने या परीक्षेला गेलं पाहिजे, मित्रांनो मागच्या 10-12 वर्षाचा मला अनुभव आहे आणि त्या जोरावर हे सांगतोय, उगाच काहीतरी येतोय आणि सांगतोय असं नाही. आणि त्या कशा पद्धतीने गेलं पाहिजे यावर आपण डिस्कस करूया. बघा, तर सगळ्यात पहिलं बघा काय करावं आणि काय करू नये यावर बोलतो मी. बघा, <clears throat> तुमची थीम काय असली पाहिजे. बघा, <clears throat> आयोग ज्या भागावर अधिक भर देते त्यावर आपलं लक्ष असलं पाहिजे 10 दिवस आता. ओके, म्हणजे याच्या अगोदर तुम्ही दिलं असणारच आहे, पण आयोग ज्या घटकावर जास्त भर देते किंवा दिलेला आहे, म्हणजे मागच्या 2017 पासून ते 2023 पर्यंतचे आपण पेपर बघितलेले आहेत, त्यामध्ये आयोग ज्याच्यावर अधिक भर दिलेला आहे त्याच्यावरच करे ते माझे टॉपिक झालेत का, ते नाही झाले तर त्यामधला कुठला टॉपिक राहिला असेल रिव्हिजन करायचं ते पहिले करून घ्या. म्हणजे आयोग ज्यावर अधिक भर देते त्यावर आपण दिलं पाहिजे. उदाहरणार्थ इकॉनॉमिक्समध्ये पॉवर्टीवर विचारते, अनएम्प्लॉयमेंटवर विचारू शकते, किंवा मग पब्लिक फायनान्स टॅक्सेशन, किंवा काय रे बाबा <clears throat> बँकिंग स्कीम, गव्हर्नमेंट स्कीम, त्याबद्दल काय ॲग्रिकल्चरच्या स्कीम विचारू शकते, किंवा अरे ग्रामीणच्या स्कीम विचारू शकते, तर अरे ज्याच्या जनरली रोजगाराच्या स्कीमवर वगैरे विचारते. मग हे मला माहिती आहे का, हे मला जमतंय का, किंवा पॉलिटी असेल म्हणजे ज्याच्यावर ज्याच्यावर प्रश्न, केंद्र राज्य संबंध, ग्राम प्रशासन असेल, किंवा घटनात्मक बिगर घटनात्मक आयोग असतील, महत्वाची कलमं असतील, हायकोर्ट असेल, सर यावर भर देते आयोग, मग ते माझं झालेलं आहे का, माझं ते चांगलं झालेलं आहे का, माझं ते परफेक्ट नसेल, सरांनी 60+ ची स्ट्रॅटेजी PDF दिलेली आहे, त्यामधला प्रत्येक टॉपिक माझा झालेला आहे का, ते व्यवस्थित केलेलं आहे का, ते पहिलं बघा. आणि आता काय करते रे, बरेच पोरं असे असतात, हे वाचायचं आहे ना, बल्की पुस्तकं घेऊन बसतात, म्हणजे 10 दिवसात ते वाचणं होणार आहे का सर? निश्चित नाही. मग सर तुमच्या नोट्स वाचू का? मग मी म्हणत नाही तुम्हाला माझ्या नोट्सच वाचा म्हणून, तुम्हाला वाचले असतील नोट्स तर वाचत राहा कंटिन्यू, कारण त्याच्यामधून रिव्हिजन लवकर होतो. ओके, पण जर ह्या बल्की बुकला तुम्ही पहिलं 2-4 वेळेस वाचलेलं आहे आणि त्याला अंडरलाईन करून गेला, अंडरलाईन केलेलं असेल तर वाचा, नाहीतर मग करे नव्यानं आमंत्रण देऊ नका, हे लक्षात घ्या पहिलं. आणि दुसरी गोष्ट करे नोट्स, स्वतःच्या नोट्स काढलेल्या असतील तर बेस्टच, नाहीतर आपल्या नोट्स आहेत खरे तुम्हाला माहिती आहे नोट्स, किंवा करे मी तर म्हणतोय नोट्स किंवा कंबाईन बुक तुम्ही वाचला असेल इतका दिवस त्याला कंटिन्यू करा आणि कंबाईन बुक वाचलंच पाहिजे. तू नोट्स वाच, बल्की पुस्तक काही वाचलेलं असलेला पोरगा कंबाईन पुस्तक वाचला पाहिजे. का तर प्रिव्हियस इयरच्या क्वेश्चनच्या रिलेटेड डेटा जो आहे तो कव्हर करणं गरजेचं आहे. आपलं जे कंबाईनचं पुस्तक आहे त्यामध्ये सगळ्या प्रिव्हियस इयरच्या क्वेश्चनचं कलेक्शन असतंय, मग त्यातल्या त्यात त्यामध्ये कोणते टॉपिक करायला पाहिजे बघा. आपल्या Lokseva Academyच्या याच्यावर चॅनलवर मी काय 60+ स्ट्रॅटेजीची PDF टाकलेली आहे, त्यामध्ये प्रत्येक टॉपिक ज्याच्यावर जास्त भर आयोग देते ते टाकलेले आहेत, पण तुम्ही पण 17 पासून 23 पर्यंत काढलेलेच असणार आहे. मग जे तुम्ही नोट्स काढलेले आहेत किंवा कोणत्या नोट्सवर किंवा पुस्तकावर हायलाइट केलेले आहेत, आता या कालावधीमध्ये तेच वाचा, नवीनला आमंत्रण देऊ नका. नवीन अजिबात कुठलंही करे हातात घेऊ नका आता, काही पण असो.
नाही नाही ते वाचून घेतो, लई चांगला आलाय बरं का. काहीच वाचू नका, मी म्हणतो काहीच नवीन आता घेऊ नका हातात. काय रे, जे तुम्ही वाचलेलं आहे किंवा ज्याचे नोट्स अवेलेबल आहेत तेच वाचा. PYQ दररोज प्रश्न सोडवले पाहिजे का? निश्चित PYQ वर भर द्या. बरेच पोरं काय असतात रे, उगाच काय करतात परीक्षेच्या समोर. एक माझ्याकडे पोरगा फोन लावला सर मला, <clears throat> त्याचा फोन आला, कुठून? सर मी गडचिरोलीहून <clears throat> बोलतोय. मग बोल बाबा म्हणलं. सर मी मागच्या 4 वेळेसची काय परीक्षा देतोय, तर काय झालं बाबा सांग म्हणलं. तर तो म्हणला सर मी सगळे जे पुण्यातल्या सगळ्या जे काय नामांकित सगळ्या <clears throat> याचे टेस्ट सिरीज सोडवतोय, तुमची पण सोडवली त्यात. मी म्हणलं बाबा कुणाचीही असो टेस्ट सिरीज आहे, शेवटी प्रॅक्टिस पेपर आहेत, प्रॅक्टिस पेपर सोडवलो सर, पण मला लई कमी मार्क येतात बरं का, मला लई टेन्शन येते. मग कोणी टेस्ट सिरीज काढताना खराब काढत नाही, ती चांगलीच काढते. पण प्रॉब्लेम काय होतो, परीक्षेसमोर जर टेस्ट सिरीज सोडल्यामुळे टेन्शन येत असेल तर निश्चित सोडू नका टेस्ट सिरीज. कळालं का? की मग सोडवायचं कशासाठी, पण टाइम मॅनेजमेंट, सिली मिस्टेक टाळण्यासाठी. ओके, पण त्याचे मार्क एवढेच पडले तेवढेच पडले, ते काय आयोगाचा पेपर आहे का? त्यामुळे टेन्शन घेऊ नका. ओके बघा, आणि PYQ दररोज सोडले पाहिजे का? किमान 150 ते 200 PYQ सोडवले पाहिजे निश्चित दररोज. आणि जे जमत आहे त्यावर वेळ घालवू नका. म्हणजे काय रे, समजा मला काय माहिती आहे आता पॉलिटीमध्ये प्रिएम्बल माहिती आहे, प्रिएम्बलवर कसाही प्रश्न आला आता जरी येत्या 10 दिवसात प्रिएम्बलवर कुठलाही काय रे, 10 दिवसावर कुठलाही मी काय वेळ घालून काय फायदा नाही. समजा मला आत्ताही प्रिएम्बलवर कुठलाही प्रश्न दिला तर जमतो, तर मी आता 10 दिवसामध्ये प्रिएम्बल हा टॉपिक वाचणार नाही. उदाहरण सांगतोय. म्हणजे काय रे, जे सिम्पल क्वेश्चन आहेत की जे सिम्पल टॉपिक आहेत माझ्यासाठी, सिम्पल म्हणतोय, मला जे जमतंय ते वाचू नका, ते रिडिंग देऊ नका. आणि जे काय रे मॉडरेट आहेत समजा काय, आणि डिफिकल्टवर वेळ द्या की डिफिकल्ट मला ह्या घटकातलं हे जमत नाही. उदाहरणार्थ मला केंद्र राज्य संबंध किंवा ग्राम प्रशासन, ग्राम प्रशासनामध्ये काय रे ग्रामपंचायत, ग्रामपंचायतच्या रिलेटेड मला काही गोष्टी जमत नाहीत, मग ते वाच. ते पहिलं वाचलेलंच आहे आणि त्याला मी हायलाईट करून वाचतोय बाबा सर, ते वाचून घे. पण जे मला जमतंय, मला माहिती आहे, आज वाचलो काय आणि त्याच्यावर रिव्हिजन नाही टाकलं तरी मला 100% त्यातलं प्रश्नाचं उत्तर येतंय, तरी मी त्यावर वेळ घालवत असेल तर काय रे ते माझा काय रे <clears throat> त्याचा आउटपुट is equal to 0. हे लक्षात ठेवा. जे जमतंय त्याला वेळ देऊ नका. ओके, त्याला वाटलेच तर त्यावरले प्रश्न सोडवा. ओके, आणि बघा तिथं वेळ जास्त घालू नका, पण डिफिकल्ट जी क्वेश्चन आहेत की तुम्हाला वाटतं की हे डिफिकल्ट आहे माझ्यासाठी, तिथं वेळ निश्चित द्या. पण असंही डिफिकल्ट राहू नये की मागच्या 4 वर्षापासून मी सायन्स वाचतोय आणि मला सायन्सला मार्कच येत नाहीत आणि उगा अजून पण तिथं वेळ देतोय, सर आता सर डिफिकल्ट म्हणले बरं का, त्यात वेळ देतो. काय आपली काय कळाली असते रे, कुवत कळाली असते. उगाच तिथं जास्त वेळ देऊन मार्क येत नसतील तर तिथं आता या 10 दिवसामध्ये गोंधळ घालू नका, बरोबर आहे ना? तिथं जर गोंधळ घातला तर मार्क कमी येतात. मी कोणत्या विषयावर भर दिलं पाहिजे ते विषय बोलणारच आहे समोर. ओके, आता बघा, आणि चलबिचल राहू नका. आता बऱ्याच जणांचे असं होते 10 दिवसामध्ये बऱ्याच जणांचे मला फोन येतात, म्हणूनच मी हा सेशन ठेवलाय की बऱ्याच जणांचं काय मनात वाटते रे, सर मला हिस्ट्री वाचलं की जॉग्रफी वाचलं, जॉग्रफी वाचलं की पॉलिटी वाचा वाटते, पॉलिटी वाचलं की इकॉनॉमिक्स वाटते, इकॉनॉमिक्स वाटलं की करंट वाचा वाटते, ते सगळं सोडलं की मला मॅथ्स सोडावं वाटते, आणि सगळं करता करता वाटते की सगळं इतकं काय होत नाही, बाजूला घेते आणि पुस्तक घेते, बघा टेबल घेते, असे दोन हात ठेवते आणि झोपी जाते. खरं आहे का? हे टेन्शन येते, टेन्शन खरं आहे.
हे वाचू का ते वाचू, ते वाचू का हे वाचू, हे चलबिचल अवस्था ठेवू नका. आपला माहिती आहे ना, एक आपला टाइम टेबल ठरवा की या दिवशी मला हे करायचं आहे. उगाच काय रे नियोजनाचं एवढं नियोजनामध्ये ठेवते की ते 12 घंट्यात तर सोडा, येत्या 12 दिवसात बी कंप्लीट होत नाही, एवढं टाइम टेबल एका दिवशी ठेवते. गरजेचं आहे का एवढं? निश्चित नाही. आपलं जर समजा ते 12 तासात कंप्लीट होणार असेल तर त्याला अरे ते तुमचं <clears throat> 12 तासात कंप्लीट होणारा विषय असेल, सॉरी 5 तासात कंप्लीट होणार असेल त्याला 10 तास वेळ द्या, वेळ द्या तुमच्या नियोजनामध्ये. का तर ते कमी टार्गेटमध्ये तुमचं कंप्लीट झालं पाहिजे. नाही तर तुमचं काय रे, तुमचं जर ते टार्गेट कंप्लीट नाही झालं तर उलट जास्त टेन्शन तुमच्या डोक्यावर येते. आलं का लक्षात? म्हणून इथं बघा चलबिचल राहू नका, जे वाचायचं आहे ते वाचा. आणि एखादा विषय करे, एखादा विषयातला आत्ता एखादा पॉईंट रिव्हिजन करायचं राहून गेला म्हणून काय फरक पडणार नाही. त्यावर कधी कधी एखाद्या पॉईंटवर प्रश्न येतच नाही. तर माझं राहून गेलं बरं का, ते पॉईंट राहून गेलं, कसं करू? तिथं एवढं टेन्शन घ्यायचं नाही, लोड घ्यायची गरज नाही. समजा काय केलं की काही महत्वाचे मी सायन्सचे टॉपिक वाचले आणि काही टॉपिक राहिलेच माझे वाचायचे, त्या टॉपिकवर येईल म्हणून काय गॅरंटी का प्रश्न सर? आता माझा पेशी हा टॉपिक राहून गेला, सेल हा टॉपिक राहून गेला, समजा टिश्यू हा टॉपिक राहून गेला, ओके, अरे ते राहून गेलं, कसं होईल कसं होईल परीक्षा, अरे काय गरज आहे, येईल ते येईल, येणार पण नाही परीक्षा काही, बरोबर ना? तेवढ्यासाठी एवढं लोड घेते, बाकीच्या विषयाला गार करून टाकते तेवढं टेन्शन. म्हणून चलबिचल राहू नका. जे वाचलंय आणि जे 10 दिवसात आपला करायचं आहे, मला माहिती, तुम्हाला सांगा टेन्शन घेऊन काय होणार आहे? हे टेन्शन काय येते माहिती आहे का? हे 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 टेन्शन घेऊ नका म्हणणं सोपं आहे, पण टेन्शन येत असते. पण टेन्शनला अवॉइड करण्यासाठी काय करायचं रे, पॉझिटिव्ह एनर्जीमध्ये राहायचं. जी लोक पॉझिटिव्ह बोलतात त्यांच्यासोबत बोलायचं, राहायचं. आता समजा एखादा पोरगा आहे, ते म्हणलं का रे आपलं पहिलाच अटेम्प्टवर काय काय पास होणार, आपण दुसऱ्या वेळेस बघू का, येणाऱ्या परीक्षेमध्ये बघू, याच्या जवळ पण थांबू नका, ते किती जवळच असो. तुमचा भाऊ असला तर लांब ठेवा, ए भाऊ तू लांब राहा म्हणायचं येत्या परीक्षेमध्ये. पण आपण पूर्ण पोटेन्शियल देऊन बघू ना काय होणार आहे ते 2 तारखेनंतर ठरवू ना, आताच का ठरवता? ज्या दिवशी तुम्ही काय रे शस्त्र खाली टाकाल की आता माझा होणार नाही, पुढच्या वर्षी बघू, की संपलं, तुम्ही तिथून पुढे अभ्यास करणार नाही. मी सांगतो तुम्हाला, येते 10 दिवस वाया जाणार तसे. म्हणून काय ठेवा, शस्त्र खाली ठेवू नका. 2 फेब्रुवारीपर्यंत परीक्षेपर्यंत तटेरा, निश्चित यश तुमच्या करे तुमच्या पायात <clears throat> लोटांगण घालल्याशिवाय राहणार नाही. आलं लक्षात? म्हणून टेन्शन अजिबात घेऊ नका, निगेटिव्ह ऍक्टिव्हिटीजमध्ये राहू नका. पेपर सोडून जर टेन्शन येत असेल तर पेपर सोडणं थांबवा. पेपर सोडवायचा असेल, पण आतापर्यंत पेपर सोडला असेल असं कन्सिडर करतोय, ओके. पेपर सोडला पाहिजे का? निश्चित सोडला पाहिजे, इतकं दिवस सोडला असणार आहे. आता येत्या 10 दिवसामध्ये पेपर सोडून जर टेन्शन येत असेल, जर पेपरमध्ये कमी मार्क आले, लोड येतो, म्हणून ते प्रयोग करू नका, ओके. तर <clears throat> taste सिरीजचं तेच सांगतो मी, ओके. त्यानंतर बघा आता कारण पॅटर्न, आता पॅटर्नवर काय बोलायचंय मला बघा. बघा पहिलं काय होतं रे, बघा इथं 2023चा पेपर आणि 2022चा पेपर आणि येणारा 2024चा पेपर कसा असेल आपण याच्यावर बोलू. बघा इथं कसा असेल. आता 23ला काय होतं रे, 23ला लक्षात ठेवा रे, 23 जो आहे 23ला गट ब गट ब आणि गट क एकत्र झाली होती, बरोबर. आणि इथं 2022ला गट ब वेगळं आणि गट क वेगळं झाले, बरोबर. इथं गट ब चा विचार करू, बरोबर. मग आता इथं काय झालं रे, पॅटर्न मध्ये चेंज झालं काय, मॅथ आणि रिझनिंग काय आलं रे, मॅथ आणि रिझनिंग इथं 20 प्रश्न आले. इथं किती होते रे पहिलं, 15 प्रश्न होते. इथं पॉलिटी बघा, इथं पॉलिटी काय होतं रे <clears throat> पहिलं 10, सॉरी इथं काय रे पॉलिटीला इथं 15 प्रश्न आले, पहिले किती होते हो, 10 प्रश्न होते. इथं हिस्ट्री आणि जॉग्राफी 10 प्रश्न आले आणि इथं 10 प्रश्न आले, बरोबर. इथं किती होते हो पहिलं, 15 प्रश्न होते आणि इथं 15 प्रश्न होते आणि बाकी सगळं ॲज it is होतं दोघांचं, बरोबर. हे चेंजेस झाले, खरं आहे का? मग आता सर 22 नुसार पेपर येईल का 23 नुसार येईल? आता हा जो पेपर आहे याच्यानुसार येणार आहे का याच्यानुसार येणार आहे, हा याला पॅटर्न म्हणू आपण, बरोबर. मग काय होऊ शकतं रे, जनरली गट ब वेगळं झालेलं आहे, आयोगाच्या डोक्यात आलं तर हा पॅटर्न ठेवू शकते. म्हणून का रे मॅथ रिझनिंगचे 15 प्रश्नाची प्रॅक्टिस असली पाहिजे आणि 20 प्रश्नाची प्रॅक्टिस असली पाहिजे, म्हणजे वेळेत कव्हर करण्यासाठी. मग या पॅटर्नचा पेपर सोडवायचा, याही पॅटर्नचा पेपर सोडवायचा. मग जनरली आयोग काय करत रे, चेंज करत नाही. आपला आता 23ला जसं होतं तसंच ठेवण्याचा प्रयत्न करते. का रे ह्याचे 80% चान्सेस आहेत आणि याचे 20% चान्सेस आहेत, लक्षात. पण फक्त पॅटर्नमध्ये, प्रश्न विचारण्याच्या पॅटर्नमध्ये चेंज होईल, पण या क्वेश्चनमध्ये चेंज होणार नाही, जवळपास सांगता येत नाही. पण दोन्ही पॅटर्नची तुम्ही तयारी असणं गरजेचं आहे, कारण आयोग का रे 22 नुसार विचारू शकते किंवा 23 नुसार विचारू शकते. पण काठिण्य पातळी जर करंटचे जर क्वेश्चन बघितलं 23 मध्ये सगळे वन लाईनर आहेत सर, कसे आहेत वन लाईनर, पण तसे वन लाईनर राहतील याची शाश्वती आता नाही, सांगता येत नाही, डीप पण विचारू शकतात. ओके, तर <clears throat> आणि बघा आता विषय 7 आहेत, अरे 7 <clears throat> विषयाला जर व्यवस्थित केला तर तुम्हाला 7 देईल, नाहीतर मग का रे जर तुम्ही व्यवस्थित नाही केला तर 7.5 लागेल. <laughs> लक्षात बघा आता मग काय करायचं रे, मला पॉलिटी चांगलं जमतंय याला कमी वेळ द्या पोरो, मला इको चांगलं जमतंय कमी वेळ द्या, जॉग्राफी मला कमी करे. आता मी काय म्हणतोय बघा, कमी जास्त नाही बघा या दोन विषयाला आता जे काय आहे, आता तुम्हाला काय रे 100% वेळ मिळतोय. समजा उदाहरण धरा किती रे, दररोज 10 तास अभ्यास करताय पोरो तुम्ही, उदाहरण धरा. मी काय सांगतोय इथं जवळजवळ 50% वेळ द्या आता या दोन विषयाला, 50% वेळ इथं द्या आता, म्हणजे 5 तास वेळ इथं द्या, त्यापैकी करे किमान 2 ते 2.5 तास <clears throat> वेळ इथं द्या आणि करे इथं 3 तास वेळ मिनिमम द्या, कुठं मॅथ रिझनिंगला दररोज. कारण इथं जेवढे बघा आता इथं कितीही वेळ घालवलात फरक पडणार नाही पोरो, काहीच फरक पडणार नाही जास्त. म्हणजे याचा अर्थ असं नाही की आपल्याला रिव्हिजन करायचं नाही, पण या बाकी सगळ्या विषयाला 5 तास वेळ द्या, खूप झाले. मग 5 तास पॉलिटीला 5 तास, म्हणजे पॉलिटीला काय करायचं रे, असं घ्यायचं पुस्तक घ्यायचं, हातात पुस्तक घेतलं, काय करायचं, हा चला मला हे जमतंय, चल ठीक आहे, <clears throat> हा हे जमतंय, ठीक आहे, हे जमतंय, हा ठीक आहे. मग इथं मला हे जमत नाही ते वाचून काढ, सगळं वाचत काढू नको.
आता 10 दिवसावर परीक्षा आलेली आहे, मला माहिती आहे ना. चला करे हे असंच आहे काय आर्टिकल, चला काय मी काढलं डीपीएसपी, डीपीएसपी मध्ये काय मला आर्टिकल 47ला कन्फ्युजन होते, 48ला कन्फ्युजन होते आणि 50ला कन्फ्युजन होते. चला तेवढंच बघ, मग समोर निघून जाय. मग हे तुमची काय रे पद्धत असली पाहिजे रिव्हिजनची. रिव्हिजन म्हणजे काय, पहिल्या पेजपासून शेवटच्या पेजपर्यंत, शेवटपर्यंत रिव्हिजन आणि वाचणं सारखंच, याला अर्थ नाही बरोबर. मी मागच्या 3-4 वेळेस झाले वाचतोय सर, मग ह्या पद्धतीनं वाचायला घे. मला माहिती आहे ना पॉलिटीला आता मी बंद जरी केलं, वाचलं जरी नाही, येत्या 10 दिवसात मी काही नाही वाचलो सर, तरी 15 पैकी 12-13 प्रश्न आजही येतात. मग बेटा बेटा तू पुन्हा रिव्हिजन केलास तरी 1 मार्क वाढले याची गॅरंटी पण नाही. मग याला कायला वाचतो, याला वेळ नाही घालवत चालतं, दुसऱ्यावर वेळ दे. लक्षात नाही सर मला इकोला वेळ द्यावा लागतो, तर इको इथं आणून सोड थोडंफार वेळेसाठी. लक्षात. पण सायन्सला खूप वेळ वाढवणं घातक आहे पोरो, लक्षात घ्या. आता बरेच जणांना सायन्स मला अवघड जाते सर, म्हणून मी तुम्हाला सांगतो ज्याला अवघड जाते पुन्हा सायन्सला वेळ वाढवू नका, काही फरक पडणार नाही. एवढ्या दिवसामध्ये काय बोंबलला नाहीस, आता काय बोंबलणार आहेस, खरंय का हो? सायन्सला आता वेळ दिलास जास्त तर त्यात फरक जास्त पडणार नाही, उलट तिथला टाइम करंटला वाढव. <clears throat> मग सायन्सला पहिलं जे टॉपिक सांगितले तेवढेच शक्य झाले तर करून घे. जे 10 टॉपिक मी सांगितले, animal classification, plant classification, disease, nutrition, हे 4, आणि काय रे <clears throat> फिजिक्समध्ये साऊंड, इलेक्ट्रिसिटी, लाईट, आणि तिकडे काय रे ॲसिड बेस, केमिकल रिॲक्शन, त्यानंतर काय रे ज्या पिरियडिक टेबल बेस वगैरे काय असेल तर ज्याला आपण द्रव्याचे स्वरूप वगैरे जे काय म्हणतो, ओके, तेवढं ते जर केला तरी सफिशियंट आहे. इथं जास्त वेळ घालू नका. आणि हिस्ट्रीला, हिस्ट्री असेल, जॉग्रफी असेल, हिस्ट्रीला महाराष्ट्र हिस्ट्री मला माहिती आहे, महाराष्ट्रावर 5 प्रश्न आणि जे इंडियावर 5 प्रश्न विचारतात. मग आपण काय करायचं इथं हिस्ट्रीला जास्तीत जास्त वेळ, हे लक्षात घ्या. हिस्ट्रीला आपल्याला माहिती आहे महाराष्ट्र हिस्ट्रीवर दरवर्षी काय शेतकरी चळवळ, कामगार चळवळ, मी पहिलेही सांगितलंय की ज्या घटकावर जास्तीत जास्त प्रश्न विचारतात, पुन्हा पुन्हा प्रश्न विचारतात, त्यावर जास्त भर द्या, बाकी काय वेगळं करायची गरज आहे. म्हणून मित्रांनो आता वेळ काय द्यायचा, मग या सगळ्या विषयासाठी कारण केवळ मी तर तुम्हाला सरळ म्हणतोय, जर तुम्ही नोट्स काढलेले नसतील आणि काय आपल्या पुस्तकावर राहत असाल, बघा पहिलं आता मला वाटतं की अरे बरीच पोरं सांगतात मी 80 ते 90% सर ते काय लायब्ररीमध्ये मी तुमचं पुस्तक बघतोय. आता सरळ सरळ याच्यावर जास्त गुंतवा वेळ, सरळ सांगतोय 10 दिवस करे जरी समजा तुम्ही दुसरं पुस्तकही वाचलात, करे हे क्वेश्चन रिलेटेड इन्फॉर्मेशन आहे रे, काय वाचलं तरी हे रिव्हिजन केल्यासारखंच आहे. याला काय तुम्ही एकदा वाचला काय, दुसऱ्यांदा वाचला काय, पहिल्यांदा वाचला काय, याला रिव्हिजन असल्यासारखंच आहे. याला डोळे झाकून तुम्ही रिवाइज करा, काही फरक नाही पडणार, निश्चित खरं आहे. याला जास्तीत जास्त हे फक्त काय सर कराल रे, फक्त इथं मात्र केवळ एकच पुस्तक ठेवा, मॅक्सिमम रिव्हिजन करा, कंबाईन बुक, बाकी काही करू नका जर स्वतःच्या नोट्स नसतील तर. ओके, आणि आता इथं संपलं बघा. आता काय रे सूचना काय देऊ इच्छितो मी तुम्हाला, काही सूचना, निगेटिव्ह ऍक्टिव्हिटी पासून लांब राहा. आता निगेटिव्ह ऍक्टिव्हिटी म्हणजे काय रे, निगेटिव्ह ऍक्टिव्हिटी म्हणजे काय, मी आता जे उदाहरण दिलं तुम्हाला, <clears throat> काय काय आपल्या मनामध्ये निगेटिव्ह येत असते, यावेळेस होईल का नाही, आपलं कसं होईल, कोणतरी मध्येच काय रे आपल्यासोबतलं काय रूम मधलं संध्याकाळी एखादा प्रश्न विचारते, सांग बरं काय रे तेंडुलकरनुसार 4-5ची आकडेवारी काय आहे, दारिद्र्याचं प्रमाण, अरे काय अचानक विचारते, मायो आलं नाही, अरे कसं होईल, काय गरज आहे एवढं विचार करायची. त्यानं विचारले काय आयोग आहे का ते, मध्ये काहीतरी कुचर प्रश्न काढते, अर्थसंकल्पानुसार या वर्षीच्या अर्थसंकल्पानुसार सांग बरं काय रे फिस्कल डेफिसिट किती आहे, रेव्हेन्यू डेफिसिट किती आहे. असले चिल्लर लोकांच्या नादी लागू नका. आणि असे कोणी निगेटिव्ह पोरं असतील ना त्याच्यापासून लांब राहा. लक्षात, निगेटिव्ह फिलिंग पासून किंवा निगेटिव्ह ऍक्टिव्हिटी पासून लांब राहा. दुसरं, नवीन काहीच वाचू नका. आता नवीन काहीच वाचू नका. जर प्रिव्हियस इयर क्वेश्चन रिलेटेड असेल तर ते वाचा, पण करे बाकी काही नवीन वाचू नका. लक्षात. त्यानंतर बघा, झोप सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. उलट या 10 दिवसामध्ये करे एखादा तास झोप वाढवा. पहिलं जर समजा 7 तास झोप घेत असाल तर 7.5 तास झोप घ्या, 8 तास घ्या. पहिलं 6 तास घेत असाल तर आता 7 तास घ्या. झोप चांगली असली पाहिजे पूर्व, नाही तर परीक्षेसमोर बिमार पडाल आणि परीक्षेच्या दिवशीच बिमार पडलास तर ती अवघड होईल. ओके, म्हणून झोप चांगली घेतली पाहिजे. आणि झोपताना बरेच जण काय करतात सर सांगतो मला, पूर्व धरलं मोबाईल <clears throat> झोपताना किती वेळ होय, आता घंटा 2 घंटा गेले तरी कळना किती वेळ बघतो रे गैबान्या, खरंय का? कंटिन्यू चालू असतेच मोबाईल. म्हणून इथं मी दिलाय मुद्दाम पॉईंट, मोबाईलचा अत्यंत कमी वापर करा. ए सर मग तुमचा व्हिडिओ कशाने बघू? अरे जे गरजेचं आहे तिथं वापर ना. अर्धा एक तास लय झालं दिवसामधला, काय रे 15-20 मिनिटं सध्या, नंतर सकाळी स्विच ऑफ करायचं आणि संध्याकाळी ओपन करायचं. त्याला काय रे मोबाईलचा कमीत कमी वापर करा. जिथं गरज आहे तिथं मोबाईल, आता अन्यथा मोबाईलचा वापर कमी करा. स्वतःच बघा स्क्रीन टाइम, मग मागच्या वेळेस बोललेला आहे मी. ओके, त्यानंतर टेन्शन, अजिबात टेन्शन घ्यायचं नाही, जे होईल ते होईल. 2 तारखेला अरे mpsc म्हणजे सर्वस्व आहे का रे? नाही, त्यामुळे डोक्यात जास्त टेन्शन नका घेऊ. मला झालंच पाहिजे. घरून फोन येते, ए बाब्या या वर्षी झालंच पाहिजे. बाब्या बी फुल फॉर्म मध्ये, आता हे वाचू का ते वाचू, ते वाचू का हे वाचू, टेन्शन काय वाचणं होत नाही पोरं. बिंदास राहा, जे होईल जो हुआ सो देखा जाएगा. होऊन होऊन काय होणार वाईट, जे करे परिणामाचा विचार करत नाही ना. बघा असं मी ऐकलेलं आहे, <clears throat> सांगतो, ऐकीव गोष्ट आहे. नेपोलियन बोनापार्ट होते. नेपोलियन बोनापार्टनं काय केलं रे, की आता ते <clears throat> हरले होते आणि त्यांनी स्वतः अंत करण्यासाठी गेले की बाबा चला <clears throat> की आता मी ते डोंगरावर गेले आणि ते उडी मारणार. त्यांना कळालं की त्यांनी उडी मारताना म्हणले नेपोलियन बोनापार्ट की आता उडी मारल्यानंतर तू मरणारच आहेस, उडी मारल्यानंतर मरणारच आहेस, मेलो म्हणून पाठ फिरव आणि बघ काय व्हायचं ते होईल, कारण मेलो म्हणून समज. आणि त्यांनी मेलो म्हणून पाठ फिरवली आणि जगावर राज्य केलं मित्रांनो. मग काय समजायचे, नापास झालं तर झालं, बघू तर बघू काय होणार आहे, होऊन तर होऊन काय होणार आहे, इतकं दिवस काय झालेलं आहे, आता काय होणार आहे, घाबरायच नाही. आणि ज्या दिवशी तुम्ही परिणामाचा अजिबात विचार करत नाही मित्रांनो, त्यावेळी यश आल्याशिवाय राहत नाही.
जर परिणामाचं डोक्यावर ओझं घेतलास, आई म्हणलेली आहे यावर्षी PSI झाला पाहिजे, बाबा म्हणतात आहे झालं सगळं PSI झाला पाहिजे, सगळ्यांचं वाटतंय झालं पाहिजे, सगळ्यांचं प्रेशर डोक्यावर क्रिएट होते आणि आपण काय फेल होण्याच्या मार्गाला मार्गक्रमण करत असतो मित्रांनो. आणि परीक्षेच्या पेपरमध्ये त्या एक तासामध्ये, बाहेर जाऊन सांगायला लई सोपं जाते, त्या एक तासामध्ये एवढं प्रेशर क्रिएट होते, ब्लड प्रेशर एवढं वाढलेलं असतं, वाचलेलंच आठवत नाही. 50% क्लोज होते कार्यक्रम प्रेशरमुळं मित्रांनो. म्हणून रिलॅक्स राहा. तो एक तास खूप वाईट असतो पोरो, प्रत्येकाने मी <clears throat> मी स्वतः अनुभवलेला आहे म्हणून बोलतोय. तो एक तास एवढा वाईट असतो, तो एक तास जर चांगला काढायचा असेल तर आता काय रे, रिलॅक्स राहायला शिका, टेन्शन अजिबात घेऊ नका, निगेटिव्ह फिलिंगमध्ये राहू नका. त्यानंतर काय रे, आहार चांगला ठेवा. मोकार येऊ <clears throat> मला परवाच सांगितलं एकाने काय काय आता अभ्यासाचा टाइम, <clears throat> अभ्यास आहे बरं का, काय किती किती चहा पिला तू? 6 चहा पिले ना, आता लई चहा प्यावं लागते बरं का, नाहीतर मग काय झोप येते, नाहीतर उगाच मी चहा पित नाही. काही जण सर काय केली माहिती आहे का, रात्री झोप लागू नये ऍक्टिव्हिटी, काय रे हे ए काय मित्रांनो, चहा बंद करा. मित्र म्हणतो झोप आली 5 मिनिटं झोपा, पण चहा बंद करा. विष आहे रे ते चहा, विष आहे, खरं सांगतोय. म्हणून इथं आहार आपला एकदम बेस्ट असला पाहिजे, ना तर उगाच काय रे रात्रीचं उरलेलं खाय, त्या मेसमध्ये फूड पॉयझन होय, आगावलं पडे झाले तर मग त्यामध्ये 4-5 दिवस जातील, असं काही होऊ शकते. म्हणून आहार चांगला ठेवा. काय रे 4 पैसे लागलेच लागले, फळं बिळं काय असेल तर खा, ओके. पण इथं आहार आपला मजबूत ठेवा परो, आणि चलबिचल राहू नका अजिबात मनामध्ये. की कसं होतं बरेच जणांना काय वाटतं रे, हे वाचलं ते वाचू, ते वाचलं ते वाचू, ते वाचलं की वाचू. स्थिर करा मनाला, कोणतरी एक वाचतो बाबा, जेवढं होईल या 10 दिवसात तेवढं करतो, चांगलं जेवढं माझे 100% देतो, जे होईल ते बघितलं जाईल. ही मनाची स्थिती ठेवा, ओके. त्यानंतर टेन्शन घेऊ नका. आणि मोबाईल मित्रांनो खरं सांगतोय, हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, जेवढं कमी वापराल तेवढी चांगली गोष्ट आहे मोबाईल. काय बघा, काय तुमचं सगळं हार्ड कॉपीवर काम आहे, उगाच काय मोबाईल काढून उगाच काहीतरी सर्च करत काय गरज नाही रे त्याची, आणि तुम्ही सर्च केले कधीच प्रश्न विचारत नाही, त्यामुळे टेन्शन नका घेऊ, ओके. आणि अरे टेस्ट पेपर सोडवले पाहिजे का, तर मी म्हणेल ज्याला टेन्शन येत नाही पेपर सोडल्यानंतर त्यांनी सोडवा. टाइम मॅनेजमेंट आणि सिली मिस्टेक टाळण्यासाठी. मार्क मला किती पडले टेस्टमध्ये, 60 आले, वाचतच नाही त्या दिवशी, ते निवळ फिरते. आणि काय रे ज्याला काय दोन कॅटेगरीचे आहेत, ज्याला 35-40 आले ते पण वाचत नाही, एवढं वाचून पण एवढेच येतात, कशाला वाचू आता, मरायला वाचू का असं मनाला सांगते. ए अरे हे आयोगाचे पेपर नाहीत, याच्यावर कशाला डोकं आपटत हवे असतं, अलग लक्षात. म्हणून टेस्ट सिरीजला कमी मार्क आले याचा विचार करू नका. त्यानंतर काय रे भीती, मनामध्ये लय भीती बाळगलेली असते, आता पेपरमध्ये कसं होईल माझं, आताही भीती असते, सायन्सचा माझा खूप हार्ड आहे, मला सायन्सला मार्क येतील की नाही, माझा मॅथ रिजनिंग खराब आहे, <coughs> इतकं दिवस काय केलं बाबा, आता काय होणार आहे, बरोबर. म्हणून जे होईल ते करायचं, जेवढं जमलं तेवढं काय रे या मॅथ रिजनिंगमध्ये एवढ्या टॉपिकवर आयोगानं टार्गेट केलं आहे, मी ते मजबूत करतो आणि मी काय रे माझ्या 100% देतो येणाऱ्या परीक्षेमध्ये. प्रत्येकाचा प्रत्येकाचा विषय परफेक्ट असते का हो सर? निश्चित नाही. तुमचे सगळे विषय परफेक्ट आहेत का? निश्चित नाही. तुमचे आहेत का? नाही. तरी देखील ते पास होते का? मित्रांनो, इथं काही MPSC मध्ये 100 पैकी 100 घ्यायचं का? निश्चित नाही. 55% मार्क घ्यायचे, ते मिळतील. आणि यावर्षी चांगली गोष्ट काय रे, गट ब गट क, गट ब चा स्वतंत्र रिझल्ट लागणार आहे, PSIचा वेगळा, STIचा वेगळा असं लागणार नाही, त्यामुळं फायदा होईल त्याचा. ओके, एखादा विषयातील एखादा पॉईंट वाचून नाही झाला म्हणून टेन्शन नका घेऊ. निगेटिव्ह पॉईंट म्हणजे बघा, मला आता मग काय म्हणतात रे, सर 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 अरे बापरे आता माझं काय राहिलंय, कला या इकॉनॉमिक्समधलं ना <clears throat> कृषी हा टॉपिक वाचायचा राहिला, त्याची स्कीम वाचलं पण ते कृषी टॉपिक एखाद्या वेळेस कृषीला येईल नाही पण येईल, एवढं काय टेन्शन घ्यायचं. जे मेन टॉपिक आहेत ते कव्हर झाले आहेत, उगाच का रे हे वाचून झालं नाही ते वाचून झालं नाही, एखादं राहिलं तर राहिलं, काय फरक पडत नाही. तुम्ही पॉझिटिव्ह राहा, उलट पॉझिटिव्ह ना काय होईल रे, जे वाचलंय ते चांगलं आठवल तरच मार्क येतील. आलं लक्षात? जोपर्यंत तुम्ही बी पॉझिटिव्ह राहणार नाहीत तोपर्यंत या परीक्षेमध्ये मार्क येणार नाहीत आणि येत्या 10 दिवसामध्ये अभ्यास होणार नाही. आलं लक्षात? तर परीक्षेसाठी गट ब च्या 2 फेब्रुवारी 2025च्या परीक्षेसाठी तुम्हाला भरभरून खूप खूप शुभेच्छा देतो आणि हे 10 दिवस तुम्ही खूप एनर्जेटिक घालावे यासाठीही करे माझा हा करे जो काही व्हिडिओ तुम्ही 30 मिनिटाचा बघितलात त्याबद्दल सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि परीक्षेच्या अगोदर मी एक रेकॉर्डेड व्हिडिओ टाकणार आहे की पेपर नेमकं कसं सोडावा, निश्चित तुम्हाला ते 30 तारखेच्या आसपास 31 तारखेला वगैरे अवेलेबल होईल. आणि बरेच जण हे पण कमेंट करतील की सर करंट कधी घेणार आहात? लवकरात लवकर मला वाटते एक 6-7 लेक्चर राहिलेत, बाकी 12-13 लेक्चर आपण घेतलेत, 5-6 लेक्चर राहिलेत, ती 5-6 लेक्चर आपण करंटच्या येत्या 2 दिवसामध्ये ते पण कव्हर करूया. धन्यवाद मित्रांनो.